Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पदवीला शेवटच्या वर्षाला आहेत किंवा ज्यांची पदवी झालेली आहे, मग कोणतीही पदवी असो, ती YCF मधली पदवी असो किंवा मग इंजिनिअरिंगची पदवी असो की कोणत्याही फॅकल्टीमधली ती पदवी असो, एनी पदवी विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना MBA करायची इच्छा आहे, MBA करायची इच्छा आहे आणि त्या विद्यार्थ्यांना अशी त्यांच्या समोर समस्या निर्माण झालेली आहे की सर, MBA ची फीस किती आहे, MBA मला करायचं आहे, नेमकं प्रक्रिया काय आहे, मला मोफत MBA करता येणार आहे का, मला चांगल्या कॉलेजमधून MBA करता येईल का, मला प्लेसमेंट मिळणाऱ्या कॉलेजमधून MBA करता येणार आहे का, मग जिल्ह्याच्या ठिकाणी MBA करायचं आहे का, लोकल लेवलला असणाऱ्या कॉलेजमध्ये MBA करायचं आहे का, मग क्लॅट द्यायची आहे का, स्नॅप द्यायची आहे का, अशा विविध प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून आपण देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, MBA ची प्रक्रियाच नाही तर MBAचं या CET पासनं तर MBAचा जो कॅप राऊंड असेल, तुमचा स्कोअर असेल, नंतर तुमचा कॅप राऊंड असेल, तुमचा कॉलेजची प्रवेश असेल, मोफत ऍडमिशनचा प्रवेश असेल, नंतर तुम्ही स्कॉलरशिप होल्डर असाल तर एकही रुपया न देता तुमच्या कॉलेजमधला प्रवेश असेल, तुमचा प्रवेश मिळाल्यानंतर तुमची राहण्याची व्यवस्था म्हणजे वसतिगृहाची व्यवस्था, तुम्हाला वसतिगृह जर नाही मिळालं तर तुम्हाला ज्या काही शासनाच्या आधार, स्वाधार आणि स्वयं योजना आहेत या माध्यमातून आपल्याला निर्वाह भत्ता म्हणून 60,000 रुपये मिळणं यापर्यंतच संपूर्ण माहिती आणि जबाबदारी ही आपण कायमस्वरूपी आपल्या विद्यार्थ्यांची घेत असतो. त्यामुळे आपल्याला जर यावरती विश्वास नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या चॅनल, जो काही व्हॉट्सअप चॅनल आहे त्यावरती जॉईन व्हा, जे काही लिंक आहे त्यावरती जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला त्यातून नक्कीच याच्यावर विश्वास बसेल. ज्या विद्यार्थ्यांचा आपण प्रवेश प्रक्रिया किंवा प्रवेश करून दिलेला आहे आणि वसतिगृहात नंबर सुद्धा लावून दिलेला आहे. आपण मार्ग दाखवत असतो विद्यार्थी मित्रांनो, दिशा ही नवीन दिशा आपल्याला विद्यार्थ्यांना आपण देण्याचं काम करीत असतो. तर लक्षात घ्यायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना MBA करायचं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, आता MBA चं जे CET आहे, CET सेलने आता नोटिफिकेशन टाकलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन 10 तारखेपासून नोटिफिकेशन आहे. तर ते कशाचं आहे, तर जे विद्यार्थी तुम्ही पदवीला फायनल इयरला आहात ते सर्व विद्यार्थी किंवा ज्या विद्यार्थ्यांची डिग्री झालेली आहे पण त्यांची इच्छा आहे की मला MBA करायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी MBA ची CET चा अर्ज करायचा आहे. मग MBA ची CET ची जी डेट आहे ते कधी आहे, तर डेट आहे 10 तारखेपासून 10 जानेवारी ते 12 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला अप्लिकेशन करता येणार आहे. अशा पद्धतीने ही 31 दिवस ही प्रक्रिया चालू असणार आहे, म्हणून अप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे. दुसरी बाब अशी की याची परीक्षा कधी होणार आहे, तर ही जी परीक्षा आहे ही एप्रिल महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. 6 तारखेपासून 10 तारखेपर्यंत ही प्रक्रिया राहणार आहे आणि दुसरं म्हणजे पहिला अटेम्प्ट सांगतो आहे आणि सेकंड अटेम्प्ट जो आहे तो मे महिन्यात होणार आहे. अशा पद्धतीने ही CET ची परीक्षा होते. CET ची परीक्षा दिल्यानंतर त्यामध्ये तुमचा स्कोअर असते, ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, CBT असते आणि यात 100 प्रश्न 200 गुण असतात. त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या जो काही तुमचा CETचा स्कोर असते त्या स्कोरवरती आपल्या विद्यार्थी तुम्हाला सर्वांना कॉलेज अलाउट होत असते. वेगवेगळ्या कॅटेगरीचा वेगवेगळा कट ऑफ असतो, हे सुद्धा समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कॅप पहिल्या कॅपमध्ये, दुसरा कॅप, तिसरा कॅप अशा पद्धतीनं 3 कॅपमध्ये तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी प्रवेश करता येतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला ऍडमिशन, कुठे ऍडमिशन पाहिजे त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला आम्ही माहिती देऊ. या पद्धतीने तुम्हाला कॅप राऊंड थ्रू ऍडमिशन मिळालं की आला आपला मुद्दा ऍडमिशनचा. ऍडमिशनला ज्या वेळेला तुम्ही जाता त्यावेळेला तुम्हाला कॉलेजवाले ऍडमिशन फीज मागतात. लक्षात घ्यायचं आहे, ऍडमिशन फीज द्यायची नाही. कोणी द्यायची नाही तर SC आणि ST विद्यार्थ्यांनी ऍडमिशन फीज द्यायची नाही. त्याच्या मागचं कारण काय? कारण प्रोफेशनल कोर्स किंवा कोणताही कोर्स असेल तर ही जे SC आणि ST विद्यार्थी आहेत, हे SC आणि ST विद्यार्थी ही स्कॉलरशिप होल्डर असतात, हे शिष्यवृत्ती धारक असतात. मग यांची शिष्यवृत्तीच्या माध्यमातून ती जी फीज आहे ती माफ केली जाते किंवा या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून ही जी फीज आहे आदिवासी विकास विभाग ST विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कॉलेजला देत असते संपूर्ण फीज. जे ट्युशन फीज आहे, एक्झाम फीज आहे आणि डेव्हलपमेंट फीज आहे, या तीनही फीज ज्या आहेत हे कोण देत असतं? तर हे आदिवासी विकास विभाग कॉलेजला देत असतं. म्हणून कॉलेजमध्ये ऍडमिशन करत असताना आदिवासी विद्यार्थी असेल, ST विद्यार्थी असेल किंवा SC विद्यार्थी असेल यांनी प्रक्रियेमध्ये पैसे द्यायचे नाही. जर तुम्हाला पैसे कॉलेज मागत असेल तर आवर्जून माझा नंबर सुद्धा आहे, यावरती शासनाचे GR आहेत, हे या माध्यमातून आपली सोडवणूक केली जाणार आहे आणि आपल्याला मोफत प्रवेश देण्याचं काम आपण करतो आहे विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> आता झालं SC ST विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. आता राहिला मुद्दा NT, VJNT, OBC आणि SBC विद्यार्थ्यांचा. सर आमच्यासाठी काय आहे, यांच्यासाठी फ्री आहे तर आमच्यासाठी काय? विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, ज्या मुली आहेत आपल्या सर्वच मुली, सर्व कॅटेगरीच्या मुली यांना सुद्धा हे मोफत ऍडमिशन आहे. आता राहिला मुद्दा मुलांचा, तर सर्व जेवढे काही SC ST, जेवढे काही OBC, NT, VJNT विद्यार्थी आहेत SC आणि ST सोडून, या सर्व विद्यार्थ्यांना 50% स्कॉलरशिप दिली जाते. त्यामुळं जर 40,000 रुपये फीज असेल तर 20,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी फीज भरायची आहे. 50% जी फीज आहे ती कोण देत असते तर तो विभाग आपल्या वतीनं कॉलेजला देत असते. जसं OBC विद्यार्थी असेल तर इतर मागास व बहुजन कल्याण विभाग आपल्या विद्यार्थ्यांना देत असतं. जे इतर NT VJNT चे जर असतील तरी ते इतर मागास व बहुजन कल्याण विभाग आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कोणाला देत असते, कॉलेजला देत असते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी अर्धीच फीज भरायची आहे. कोणत्या? NT, VJNT, OBC, SBC या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. म्हणून त्यांना 50% फीज माफ होते आणि 50% त्यांना स्कॉलरशिप भेटते. आता झाला हा प्रवेशाचा मुद्दा. प्रवेश झाल्यानंतर मग आपल्याला राहण्याची व्यवस्था कुठे? तर विद्यार्थी मित्रांनो पुण्यासारख्या ठिकाणी असेल, औरंगाबाद सारख्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या कोणत्याही ठिकाणी समाज कल्याणचे वसतिगृह आहे ज्या ठिकाणी सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकतात.
मग ST विद्यार्थी असतील तर ST विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी वसतिगृह आहेत. आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह आहे आणि मुलींसाठी आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे. यामध्ये तुम्ही प्रवेश करू शकता. यामध्ये ऑनलाईन फॉर्म तुम्हाला ऍडमिशन भेटल्यानंतर करता येणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन मिळते. विद्यार्थी मित्रांनो, राहिला मुद्दा आता की जर मग हे जे ऍडमिशन आहे, हे ऍडमिशन कशावर आधारित मिळते, तर हे तुमचं जे काही डिग्रीचे जे मार्क्स आहेत त्या आधारावर तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन मिळत असते, हॉस्टेलला प्रवेश मिळत असते. या हॉस्टेलच्या प्रवेशामध्ये तुम्हाला कोणाचा एकही रुपया फीस भरावा लागत नाही. तुम्हाला राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सोबतच स्टेशनरीची व्यवस्था, ह्या सर्व ज्या बाबी आहेत त्या सर्व मोफत शासनाच्या माध्यमातून, समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून दिलं जाते. आता राहिला मुद्दा की सर आम्हाला पर्सेंटेज कमी आहे परंतु आमचा हॉस्टेलला नंबर लागला नाही तर आम्ही काय करावं? तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरायचं नाही, पॅनिक व्हायचं नाही. आपल्या सर्वांसाठी पुन्हा एक शासनाची योजना आहे. ती योजना म्हणजे कोणती, तर SC विद्यार्थ्यांचा जर नंबर लागला नाही तर SC विद्यार्थ्यांना रूम करून राहण्यासाठी भाडं दिलं जातं. मग ते कोणती योजना आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. मग SC विद्यार्थ्यांसाठी आहे, मग ST साठी काय, तर ST विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर वसतिगृहात नंबर लागला नाही तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना आहे, तर स्वयं योजना आहे, पंडित दीनदयाल योजना. ही स्वयं योजना आहे जेणेकरून तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना 60,000 रुपये तुम्हाला 10 महिन्याचे त्या ठिकाणी निर्वाह भत्ता म्हणून दिला जात असतो. म्हणजे SC आणि ST विद्यार्थ्यांसाठी आहे. मग OBC, NT, VJNT साठी काय आहे? तुम्ही सुद्धा घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सुद्धा ही योजना आहे आणि त्या योजनेचं नाव गेल्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे. त्या योजनेचं नाव आहे आधार योजना, सावित्रीबाई क्रांती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, जे शासन आपल्या विद्यार्थ्यांना पैसे देऊन आधार देत असतं. म्हणून वसतिगृहात जर नंबर लागलेला नाही तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रूमचं भाडं म्हणून <coughs> शासन निर्वाह भत्ता म्हणून तुम्हाला 60,000 रुपये तुम्हाला देत असतंय. मग यात सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी असणार आहेत. कोणते? NT असणार आहे, VJ असणार आहे, SBC असणार आहे आणि OBC सुद्धा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चारही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ही योजना देणार आहे. आता एवढं सारं गोष्टी असताना सुद्धा एकही योजनेचा तुम्हाला लाभ, एवढ्याही योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला तर तुम्हाला 0 रुपयामध्ये तुम्ही MBA करू शकता. 0 रुपयामध्ये प्रवेश फी नाही, राहण्याची व्यवस्था मोफत होत आहे. राहण्याची व्यवस्था नंबर नाही लागला तर तुम्हाला आधार योजना मिळत आहे, त्यामध्ये तुम्हाला 60,000 रुपये मिळत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकही रुपया न खर्च करता डिग्री करता येते, म्हणजे 0 रुपयात तुम्ही डिग्री करू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्यायचं आहे. या पद्धतीची आपण माहिती देतो आहे. ही माहिती तुम्हाला नेमकी काय वाटले, कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणारे जी काही लिंक आहे त्या लिंकवरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला या आपल्या नेचर फाउंडेशनच्या ग्रुपवरती, Snehnils Art Of Teachingच्या ग्रुपवरती आपल्याला जॉईन होता येईल. आपल्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या क्लासेसच्या ग्रुपला टाका, ग्रॅज्युएशनच्या ग्रुपला टाका, गावच्या ग्रुपला शेअर करा, फॅमिलीच्या ग्रुपमध्ये शेअर करा, 11वी 12वी ग्रॅज्युएशनचा ग्रुप असेल त्यावरती शेअर करा, स्टेटस लावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना याबद्दलची माहिती मात्र कायमस्वरूपी मिळत राहील आणि त्याचे सुद्धा डोळे उघडतील की आपला सुद्धा फ्री ऍडमिशन मिळेल. एवढे जर तुम्हाला समजत नसेल तर आवर्जून फोन करा, कमेंट करा, सोबत मेसेज सुद्धा करा की सर, प्रवेशाची प्रक्रियाबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा. नक्कीच तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करू विद्यार्थी मित्रांनो, हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण अजूनही सबस्क्राईब कॉलेज आपल्या या चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.